होमिओपॅथीमध्ये स्वप्नांचे महत्त्व काय? किंवा पेशंट्स बऱ्याचदा विचारतात की माझी तक्रार आणि माझे स्वप्न हे कसे निगडीत आहेत डॉक्टर? सो थोडक्यात सांगू इच्छिते की आपल्या मनाचे दोन स्वरूप आहेत, एक जागृत मन आणि एक सुप्त मन. जागृत मन म्हणजे जे आपल्या उघड्या डोळ्याने आपण बघतो, आपल्याला अनुभव होतो, आपण जे फील करू शकतो, ओके. आणि सुप्त मन हे जे मन आहे याची कॅसेट किंवा फिल्मिंग बॅकग्राऊंडमध्ये कंटिन्युअस चालू आहे, ते सगळं रेकॉर्ड करते की आपल्या अवतीभोवती काय होतं आहे किंवा आपण काय सेन्स करतोय, आपण कुठला इमोशन अनुभव करतोय, ह्याचं सगळ्याचं रेकॉर्ड सुप्त मनामध्ये असतं. एक उदाहरण देते की सपोज मला परीक्षेची खूप भीती आहे, उद्या माझा पेपर आहे आणि आज मी अतिशय पॅनिकमध्ये आहे की माझा अभ्यास पूर्ण नाही झाला आहे, वेळ कमी पडला तर, काही प्रश्नांची उत्तरं आली नाही तर, जर मी नापासच झाले तर. आणि मग मला एक स्वप्न पडतं की मी पेपर द्यायला गेली आहे आणि वेळच पुरत नाही आहे, किंवा मी काहीतरी लिहायला अटेम्प्ट करते आहे पण मला आठवतच नाही आहे आणि फायनली मी फेल होती आहे. सो आता तुम्ही रिलेट करू शकता का की स्वप्न आणि आपलं मन यातला संबंध? आपण जे काही अनुभव करतो त्याचे पडसाद आपल्या स्वप्नामध्ये दिसतात. सो आहे की नाही स्वप्न अतिशय इम्पॉर्टंट?